नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डिग्रस उच्च पातळी बंधाऱ्यातून उद्या दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 6 वाजता पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. डिग्रस बंधाऱ्यातून उद्या सकाळी विसर्ग होणार आहे. डिग्रस बंधाऱ्यानंतर अंतेश्वर उच्च पातळी बंधारा आणि त्यानंतर नांदेड येथील विष्णुपुरी बंधारा अशी एकूण उतरण आहे. विष्णुपुरी बंधाऱ्यातून नांदेड शहराला पाणीपुरवठा होतो. त्यामुळे 60 किलोमीटरचा प्रवास करून पाणी या बंधाऱ्यात येणार आहे. तरी डिग्रस ते नांदेड गोदावरी नदीकाठच्या असणाऱ्या सर्व गावातील नागरिकांच्या मालमत्तेची, जीविताची, पशुधनाची, वीटभट्टी साहित्य आणि इतर कोणतीही हानी होणार नाही यासाठी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील डिग्रस येथील उच्च पातळी बंधाऱ्याचे शाखाधिकाऱ्यांनी या संदर्भात नांदेड जिल्हा प्रशासनाला सूचना केली आहे. त्यानुसार नांदेड जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा हा दिला आहे. परभणी महानगरपालिका क्षेत्रातील डॉक्टर APJ Abdul Kalam नगर आणि महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाच्या मागील परिसरात असलेल्या संजय गांधी नगर येथील रहिवाशांना परभणी शहर महापालिकेच्या मालकीच्या जागेवर अनधिकृतपणे अतिक्रमण करून भोगवटाकरिता जागा रिकामी करावी याबाबत 27 फेब्रुवारी रोजी नोटिसा देण्यात आल्या. या नोटिसा रद्द कराव्यात अशी मागणी माजी नगरसेवकांनी आयुक्त तथा प्रशासक महापालिका यांच्याकडे केली आहे. परभणी शहरातील संजय गांधीनगर हा भाग स्लम भाग म्हणून घोषित असून या ठिकाणी 45 वर्षापासून रहिवासी वास्तव्यात आहेत आणि दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत आहेत. मोलमजुरी करून कष्टाने त्यांनी घरे बांधलेली आहेत. तसेच डॉक्टर APJ Abdul Kalam नगरमध्ये हे नागरिक मागील 25 ते 30 वर्षापासून राहत आहेत. हे सर्व नागरिक मालमत्ता कर आणि पाणीपट्टी नियमित भरत असून त्यांना अधिकृत वीज जोडणी देण्यात आली आहे. त्यामुळे या सर्व बाबींचा विचार करून वर उल्लेखित केलेल्या जागेवरून नागरिकांना काढण्यात येऊ नये आणि दिलेल्या नोटिसा रद्द कराव्यात अशी मागणी माजी सभापती विकास लंगोटे, माजी नगरसेवक जाकीर अहमद खान, नागेशदादा सोनपसारे, अली खान, मोईन खान, अतिक इनामदार, आकाश लहाने, नदीम काझी, अब्दुल जावेद, मुजाहिद मेमन आदींनी आयुक्ताकडे केली आहे.
परभणी शहरातील लहुजीनगर येथील अल्पवयीन बालिकेवर झालेल्या अत्याचार प्रकरण हे जलदगती न्यायालयात चालून आरोपींना तात्काळ फाशी द्यावी या आणि इतर मागण्यांसाठी परभणी जिल्ह्यातील समस्त नागरिकांच्या वतीनं आज दिनांक 10 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर बालिका अत्याचार विरोधी मोर्चा काढण्यात आला. 23 फेब्रुवारी 2025 रोजी 12 समाजकंटकांनी अल्पवयीन बालिकेवर अत्याचार केला. पोलिसांनी मात्र केवळ 2 गुंडांना ताब्यात घेतले आहे. इतर आरोपी अद्यापही मोकाट फिरत आहेत. पुणे शहरात घडलेल्या अशाच घटनेत शासनाने त्वरित पावले उचलली, मात्र परभणीत शासन लक्ष देण्यास तयार नाही. पुण्याप्रमाणेच परभणीतील घटना संतापजनक आहे. त्यामुळे या प्रकरणातील उर्वरित आरोपींना तात्काळ ताब्यात घ्यावे, त्यांची नार्कोटेस्ट करावी या मागणीसाठी आज समस्त परभणी जिल्हावासियांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी कॉम्रेड गणपत भिसे, माऊली साळवे, माजी नगरसेवक सचिन देशमुख, LD Kadam, Ashok Shinde, Pappu Waghmare, Sanjay Shinde, Ashok Ubale, KK Bharsakale, Avinash More आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहरातील वसमत रोडवरील श्री शिवाजी महाविद्यालय सभागृहात श्री सत्यसाई सेवा संघटनेच्या वतीनं मंगळवार दिनांक 11 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजता गायिका पौर्णिमा चौधरी आडगावकर यांच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. साथसंगत हार्मोनियमवर ज्येष्ठ गायक डॉक्टर कृष्णराज लवेकर, तबला साथ विशाल धानोरकर आणि कृष्णा सिंगारे हे करणार आहेत. भगवान श्री सत्यसाईबाबा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त श्री सत्यसाई सेवा संघटना परभणीच्या वतीने मानस भजरे गुरुचरणम हा भक्तिगीतांचा जिल्हास्तरीय संगीत महोत्सव सामूहिक साधना आयोजित करण्यात आली आहे. रसिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन सत्यसाई सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत लांडे, समिती प्रमुख सारंग चौधरी, जिल्हा आध्यात्मिक समन्वयक BN Shinde यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.